एस के टायर सीएट शॉपी सीएट टायरशी अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेर मध्ये सर्व कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी ट्रॅक्टर ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा टायर रिप्लेसमेंट टीपीएमएस सपोर्ट रन फ्लॅट आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी तेव्हा आजच भेट द्या एस प्रबरा सर्व्हिस स्टेशन समोर संगमनेर खुर तालुका संगमनेर चंद्रभान संपर्क बारा बारा। आपल्या संगमनेर मतदारसंघामध्ये अवकाळीमुळे ज्या ज्या ठिकाणी घराची पडझड झाली जनावर मृत्युमुखी पडले त्या भागाचे आपण तत्काळ पंचनामे करून तसेच जे शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झाले त्याचे सुद्धा वस्तुनिष्ठ पंचनामे करायला बाबतच्या शासन स्तरावरून सूचना आल्या होत्या आणि मी सुद्धा तहसीलदार असेल कृषी अधिकारी असेल यांना या सूचना करून त्याची खात्री करून घ्या प्राथमिक अहवाल काही बनवले गेले होते कृषी विभागाकडून त्यातून काही उन्हे जाणवल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांना सूचना दिल्यात माझ्या कार्यालयाचा एक संपर्क क्रमांक सुद्धा आपण त्यामध्ये जाहीर केला असून ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले त्याची माहिती पाठवल्यानंतर आपल्या कार्यालयाकडून सुद्धा प्रशासनाला ते फॉरवर्ड करून त्याबाबत कारवाई करण्याच्या पंचनामा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कोणत्या जास्त नुकसान आहे अधिकाऱ्यांनी आपल्याला कळवलं आता जवळेकडलं का असेल धांदरफळ भाग जो असेल हा जो आहे इकडचा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं अंदाज त्यांनी आपल्याला दिलाय आणि त्यानुसार प्रस्ताव दाखल करण्याचे काम चालू आहे नाही या संदर्भात शासन स्तरावर सहा आता अवकाळी पावसा संदर्भातला आदेश निघालेला असून सर्व विभाग आयुक्त असेल जिल्हाधिकारी असेल यांना तेहतीस टक्क्यापेक्षा ज्यांचं जास्त नुकसान आहे त्यांना बाबत अहवाल वाल करायलावलो परंतु आमचा प्रयत्न राहील नुकसान झालं सर्व शेतकऱ्यांना मदत निधी ही मदत हा मिळाली पाहिजे त्यासाठीची निधीबाबत सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे गृह वस्तू भांडार मध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर रुपये पंच्याऐंशी हजारच्या च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये चे हनीमून पॅकेज चे मानकरी व्हा यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश नाही अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेज चे मानकरी होता येईल आणि हो प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत त्वरा करा ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत नियम आणि अटी लागू सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात संगमनेर